टेस्टी मिरचीचं लोणचं बनवून तयार आहे. इथे मी कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत. त्या मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या केल्या आहेत. त्यानंतर त्याची देठं काढून मधोमध कापून घेत आहे. अर्धी वाटी लसूण घेतला आहे. मोठ्या पाकळ्यांचे 2 काप करून घेते. आता लोणच्यासाठी मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, पाव चमचा मेथी, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे हे सर्व कमी गॅसवर भाजून घेत आहे. 1 ते 2 मिनिटं लागतात भाजायला. हा मसाला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक नाही करणार, जाडसरच पूड बनवणार आहे. कढईत तेल तापून घेते. तेल चांगले गरम करून झाल्यानंतर गॅस बंद करून पाव चमचा हिंग, लसूण आणि कापून घेतलेल्या मिरच्या टाकत आहे. आणि आता तयार केलेला लोणच्याचा मसाला घालत आहे. यात पाऊण चमचा मीठ आणि एका लिंबाचा रस ॲड करत आहे. पाव चमचा हळद घेते. मिक्स करून घेते. मिरचीचं लोणचं तयार आहे. हे लोणचं जर विदाऊट मुरवता खायचं असेल तर 5 मिनिट गॅसवर शिजवून लगेचच खाता येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Recipe आवडली असेल तर please like, share and subscribe.